फ्रेंड्स, आज मी भेट दिलेली आहे राज पूजा भांडार आणि राजेश मेटल या दुकानांना. हे दोन्ही दुकान एकमेकांच्या बाजूला आहेत आणि हे जे दुकानं आहेत मुंबई मार्केटमध्ये आहेत, दोनशे पस्तीस किका स्ट्रीट, गुलालवाडी, मुंबई या ठिकाणी. आणि या ठिकाणी तुम्हाला देवांच्या मूर्ती, पितळेचे भांडे आणि इतर बरंच कांस्याचे भांडे वगैरे या ठिकाणी मिळणार आहेत.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी वैशाली, मार्केट अँड मचमोर आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड वेगवेगळे शॉप्स आपल्याला दाखवत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज मी आपल्यासाठी देवांच्या मूर्तींचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे मुंबई भुलेश्वर मार्केटमध्ये. डिटेल ॲड्रेस तर पुढे आपण इथल्या ओनरकडून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला पितळेमध्ये देवांच्या वेगवेगळ्या साईजमध्ये सगळ्या प्रकार सगळ्या देवांच्या मूर्ती या ठिकाणी मिळणार आहेत. सो काय काय मूर्ती आहेत, कशा कशा प्राइसिंग वगैरे असणार आहेत ते आपण विचारून घेऊया. सो नमस्कार, स्वागत है आपका हमारे चॅनल में.
नमस्कार, Thank you.
So पहिल्यांदा तर आपल्या शॉपचा डिटेल ॲड्रेस सांगा.
हे आपली टू थर्टी फाय किका स्ट्रीट गुलालमध्ये मध्ये आहे शॉप आपली.
अच्छा,
दोनशे मध्ये पाय तुम्ही अगर वेस्टर्न लाईन वरून आहात तर चर्नी रोडला उतरा आणि सेंट्रल लाईन वरून सी एस टी या मस्जिद बंदरला उतरा.
हम्म, अच्छा,
इथून वॉकिंग डिस्टन्स मुंबादेवी मंदिरच्या पाठीमागे आहे आपली दुकान.
मुंबादेवी मंदिरच्या पाठीमागे आहे. आणि काय कोणत्या कोणत्या मूर्ती आहेत आपल्याकडे मग?
येस, आपल्याकडे सगळे देवाची मूर्ती भेटेल.
हम्म हम्म
गणपती, लक्ष्मी, राधाकृष्ण, अन्नपूर्णा, धुपारत सगळे वस्तू भेटेल आपल्याकडे.
बरं, आता हे तुम्ही जे दाखवताय, आता तुमचं होलसेल आहे का रिटेल आहे?
आमचे होलसेलचे रिटेलचे दोन्ही आहे आमचे.
ओके, मग आता तुम्ही हा रिटेल होल
होलसेलमध्ये हे तुम्हाला किलोवर भेटेल, होलसेलमध्ये रिटेलमध्ये आपला भाव एकच आहे.
बर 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 कसं किलो असणार आहे वजन?
हे होलसेलचे काम आहे पूर्ण. हे तुम्हाला सगळे किलोवर भेटेल. हे तुम्हाला बाराशे रुपये किलो, हजार रुपये किलो, नऊशे रुपये किलो, सगळे वेगवेगळे जसे फिनिशिंग आहे ना तसे सगळे वेगवेगळे भाव आहे.
हम्म हम्म हो हो, हे अँटिक मध्ये आहे ना?
हे सगळे अँटिक लुक केलेले आहे, पॉलिश केलेले आहे सगळे.
हा हा, हे विष्णूची मूर्ती आहे, फार सुंदर आहे, बघू शकताय. आणि विठ्ठल राधाकृष्ण आहेत, राधाकृष्णामध्ये हे तिरुपती बालाजीची मूर्ती आहे, तर खूप छान आहे.
हे आपले विठ्ठल रुक्मणी,
हा
हे विठ्ठल रुक्मणी आपले, हे माताजीची मूर्ती आहे,
हम्म हम्म हा हा, दुर्गा मातेची वगैरे. काय रेट वगैरे जातात, काय वजन आहे याचं साधारण?
दुर्गा माताची. हे याचे साडेसातशे ग्राम वजन आहे, सगळे वेगवेगळे आहे. हे आपले बालकृष्णाची मूर्ती,
हम्म हम्म हा, अच्छा, आता हे नरसिंह लक्ष्मी आहे ना?
हे विष्णू लक्ष्मी आहे सगळे.
हम्म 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 अच्छा,
हे राधाकृष्ण मोठेवाले, याच्याकडे सगळे साईज आहे, लहान मोठे सगळे साईज आहे आपल्याकडे.
हम्म हम्म हम्म
हे गणपती लक्ष्मीचे लहान मूर्ती आहे सगळे, तीन चार इंचचे सगळे गणपती लक्ष्मीचे व्हरायटी आहे इथे.
अच्छा, हम्म हम्म हम्म
इथे तुम्हाला अँटिक लॅम्प भेटेल लहानवाले.
अच्छा, आणि हे पण वजनावर असणार आहेत ना?
हा, ही दी हे सगळे वजनावर आहे. ही दीप लेडी आहे.
ओके, हा हा हा, डीप लेडी नगावर आहे का वजनावर आहे मग?
हे किलो उपर आहे, लहान मूर्ती पिसावर आहे.
हम्म अच्छा, कितीला पीस आहे ते लहान मूल
ज्याकडे मोठे मोठे हे वाला साडेसातशे रुपयाला आहे.
पर पीस ना?
येस, पंधराशेला जोडी पडेल.
हम्म हम्म फार छान आहे ते, गिफ्टिंग साठी पण छान आहे आणि घरी वापरायला पण छान आहे.
हा,
पुढे काय दाखवताय?
हे सगळ्या हनुमानजीची मूर्ती आहे.
हम्म हम्म हम्म
हे हनुमानजीची मूर्ती, दत्त महाराजची मूर्ती आहे ते.
हम्म, हम्म, हम्म.
हे राधाकृष्ण, हे पण सगळे गणपतीची मूर्ती आहे. हे बालकृष्ण, हे हत्ती, एलिफंट, लहान मोठे सगळे साईज भेटेल तुम्हाला.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा, किती साईज पासून किती साईज पर्यंत आहेत ते?
तुम्हाला तीन इंच पर्यंत माझ्याकडे तीन फुटापर्यंत आहे.
हम्म, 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 हम्म.
हे शिवाजी महाराज चोवीस किलोची शिवाजी महाराजची मूर्ती आहे.
चोवीस किलोची आहे.
येस, प्युअर पित्तल.
प्युअर पितळ आहे ना? ओके. हम्म, हम्म. आणि वजनावर मिळणार आहे.
हे बालकृष्णाची आहे, ही लक्ष्मी माताची आहे, ही गौतम बुद्ध आहे.
हम्म, हम्म, हम्म.
इथे हे दुर्गा माताची मोठी मूर्ती, ही तीस किलोला आहे.
अच्छा, मस्त. हे काय हत्ती वगैरे आहेत, गाय वासरू आहे, गाय वासरू.
हे बघा गाय वासरू या बाजूला, हे गाय वासरू आहे साईबाबा.
हम्म, हम्म, हम्म.
हे उभे हनुमान दरवाजा बाहेर लावते ना आपण ते वाले.
हा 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 ओके. आणि गाय वासरू मध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, डिझाईन प्लेन आहेत.
वेगवेगळे साईज, लहान मोठी सगळी साईज आहे.
हो.
एवढ्या लहानातून एवढे मोठे मोठे आहे, पंचवीस पंचवीस किलोचे आहे.
हम्म. आणि राम दरबार दिसतोय तो, राम दरबारच आहे ना तो?
येस,
हम्म, हम्म. लहान मोठ्या साईज मध्ये. आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती.
मतलब नाही अगदीच बताओ. हे विठ्ठल रुक्मणी, हे दोन्ही विठ्ठल रुक्मणी वेगवेगळे सात आहे.
हम्म, हम्म.
हे दत्त महाराजची, अन्नपूर्णाची, स्वामी समर्थनाथ महाराजची.
हा हा हा. हो, समर्थांच्या मूर्तींमध्ये पण लहान मोठ्या साईज अवेलेबल आहेत.
हे आमच्या मठामध्ये खास जाते.
अच्छा, बर बर.
हम्म.
कुठल्या मठामध्ये?
हम्म. हे सगळे वेगवेगळे जे असते ना लोकल मठामध्ये ध्यानसाठी, ते आपल्या बहु मूर्ती जाते.
हा हा, मठांमध्ये. बर बर.
हे लक्ष, हे अँटिक लॅम्प सगळे, हा सगळे वेगवेगळी समय पण आहे तिथे.
हम्म, समई आहे ना?
हे वेगवेगळे समय आहे आपले, लहान मोठी सगळे साईजची समय.
हम्म, हम्म. अच्छा,
हम्म. पुन्हा व्हरायटी भेटेल.
खूप सुंदर, मस्त.
हे वॉल हँगिंग मूर्ती आहे सगळे.
हम्म, हम्म, हम्म.
एलिफंट आहे, आपला दरवाजा बाहेर लावायला, दरवाजा दोन बाजूला दिवालामध्ये लावायचं.
हम्म, हम्म.
गणपतीचं भेटेल, शंख आहे, ते वेगवेगळे आहे.
हा, रेट वगैरे माहिती करून घ्यायचं असेल तर कॉल व्हॉट्सअप करू शकता.
येस येस,
आणि काय होम सर्व्हिस वगैरे आहे?
डिलिव्हरी पाठवून देतो ना, डिलिव्हरीसाठी नाही, All India export पण आहे आपलं, काय वांधा नाही.
अच्छा, all India. okay, बर बर, एक्सपोर्ट पण होणार आहे.
येस, हे बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, हे गौतम बुद्धाची मूर्ती आहे.
हम्म, हम्म. सगळ्याच देवी देवतांच्या मूर्ती आहेत या ठिकाणी.
येस,
आणि ह्याच्यामध्ये बघू शकताय बुद्धांच्या मूर्तीमध्ये अँटिक लुक मध्ये पण आहेत. खूप सुंदर सुंदर लहान मोठ्या साईज मध्ये आणि वेगवेगळ्या त्याच्या हे आहेत, प्रतिमा आहेत, त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. महालक्ष्मी मातेची मूर्ती आहे, सरस्वती आहेत, जर कुठल्याही सगळ्याच देवांच्या मूर्ती आपल्याला इथे मिळणार आहेत. तुम्ही जर आलात काळबादेवी साईडला तर तुम्ही या दुकानाला भेट दिली तर तुम्हाला आणखी भरपूर या ठिकाणी लहान मोठ्या साईजमध्ये व्हरायटी बघायला मिळणार आहेत. सो एकदा नक्की भेट द्या. शॉपचा डिटेल ॲड्रेस, मोबाईल नंबर मी व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.
हे सगळे आपल्या पित्तलचे, हे पण दुकान आपली आहे. हे आपले पित्तलचे सगळे सामान भेटेल तुम्हाला.
हम्म, हम्म.
देवाचे समई झाले, उरली झाले, प्लास्टिक बाउल झाले आपले, पित्तलची प्लेट झाली.
हम्म, हम्म.
तुम्हाला घंटी पाहिजे घंटी भेटेल, ग्लास वास सगळे भेटेल आपल्याकडे.
अच्छा, घंट्यामध्ये तर हे बघा सगळ्या साईज अवेलेबल आहेत. हे किती वजन असतं याचं?
ही एक किलो वजन आहे, एक किलो दोनशे ग्राम वजन आहे.
अच्छा अच्छा, आणि केस कितीला बसते?
हे तुम्हाला समजा ना हजार रुपयाला सुद्धा पडेल तुम्हाला.
हजार रुपयाला पडेल.
हम्म.
वा मस्त. आणि तांब्याचे पितळेचे दोन्ही पण आहेत.
हे सगळे आपल्या होलसेलचे मध्ये भेटेल, क्वांटिटी मध्ये भेटेल तुम्हाला.
Okay okay.
लग्नामध्ये, हल्दी कुंकूमध्ये गिफ्टिंगसाठी चालते हे सगळे वस्तू.
हम्म हम्म. आणि ही क्वांटिटी मध्ये घेतला तरच हजार रुपयाला मिळेल का?
येस, एक सिंगल पीस घेतला तरी पण तुम्हाला भेटेल, करून देणार जे असेल ते.
का एक सिंगल घेतला तरी? ओके ओके. हम्म हम्म. हे बघा.
हे सगळे अँटिक डिझाईन वाली ग्लास आहे सगळे पावनामध्ये.
हम्म हम्म.
हे पित्तलची इचिंग प्लेट आहे.
हम्म हम्म. हे वजनावरच आहे का?
हे हे पूर्ण डिझाईन केलेले आहे, डिझाईन जाणार नाही, प्रॉपर एम्बॉस इचिंग केलेले आहे सगळे. हे आपले उरली.
हे उरली बघा, सगळ्यात छोटी साईज आहे मला वाटतं.
हा, हे सगळ्यात हा ही तुम्हाला अडीचशे रुपयेपर्यंत जाणार, सगळ्यात लहान साईज.
हे कितीला आहे?
हा हा एकशे ऐंशी ग्राम वजन आहे याचे.
सगळ्यात लहान साईज अडीचशे रुपये. हम्म हम्म. आणि
तुम्हाला मोठेमध्ये पाहिजे मोठेमध्ये पण भेटेल.
हो,
सगळे आपल्या लहान लहान प्लेट पण आहे अन्नपूर्णा ठेवायसाठी, सगळे वस्तू आहे आपल्याकडे.
अच्छा, अन्नपूर्णे ठेवण्यासाठी.
लहान, येस, लहान लहान प्लेट भेटेल असे सगळे.
हम्म हम्म. अच्छा, आणि हे ताट कसले आहेत मग हे?
हे काशाचे ताट आहे आपले.
अच्छा, कितीला बसतं हे ताट?
हे तुम्हाला अगर पूर्ण काशाचे सेट गेले तुम्ही, दोन वाटी, ग्लास, चमच, साडेतीन हजारला सेट पडेल तुम्हाला.
हम्म. साडेतीन हजाराला सेट, प्युअर कासाचा आहे.
येस, प्युअर कासाची पूर्ण डिझाईन येणार.
हम्म हम्म हम्म. हा पण काशाचीच आहे.
हे कासाची, हे पातळवाली आहे, ही दोन हजारला पुरा सेट भेटेल तुम्हाला.
ओके. हम्म हम्म. हे काय इथे आला तर तुम्हाला भरपूर बघायला मिळणार आहेत गोष्टी.
हा हम्म. आपल्याकडे मोठे मोठे मंदिरचे घंटे पण भेटेल, मंदिर कलश पण भेटेल सगळे.
हम्म हम्म. गडवे वगैरे आहेत.
शंभर शंभर रुपये, शंभर शंभर किलोचे घंटे रेडी आहे आपल्याकडे.
हम्म.
तांब्याचे लोटे, गडू, हे तांब्याचे हांडे आहे.
हे काय आहे? कितीला आहे हे?
ही तुम्हाला तेवीसशे रुपयाला पडेल.
तेवीसशे रुपयाला.
हा
रेट मला वाटतं मार्केटपेक्षा कमी आहे आपल्याकडे.
हा होलसेलचे आपले.
होलसेल आहे ना आपलं? हो. आणि उरली बघू शकताय.
हो ना, उरली भेटेल, लहान मोठे सगळे साईज भेटेल तुम्हाला.
हे किती किती साईज आहे ह्याची? ही साईज काय?
हा हम्म. ही तुम्हाला वीस इंचाची साईज आहे, वीस इंच आहे.
अच्छा, कि कितीला बसते ही?
हे तुम्हाला समजा साडेतीन हजार पर्यंत पडेल.
साडेतीन हजार रुपयेपर्यंत.
हा, तीन किलो वजन आहे.
हो. अ, इथे बघू शकताय
हे तांब्याचे लोटे आहे आपले.
तांब्याचे लोटे अ, देवासाठी लागणारे.
हा हम्म.
आणि इकडे
हे पूर्ण होलसेलची प्लेट आहे सगळे व्हरायटी मध्ये.
प्लेट, हा प्लेट म्हणजे क्वांटिटी माल मिळतो या ठिकाणी. इथे बघू शकताय तांब्याचे, पितळेचे खूप साऱ्या व्हरायटी आहेत.
हा, हे घंटी आहे सगळे.
आणि असं तुम्हाला हा पॅक टू पॅक घ्यायला लागेल ना हे?
हे तांब्याचे लोटे होते भेटेल तुम्हाला. हा,
सिंगल पण मिळतं आणि
सिंगल पण भेटेल, होलसेल मध्ये पण भेटेल, सगळे आहे.
सगळे आयटम आहे.
हम्म.
सो कधी आलात या मार्केट या साईडला तर इथे नक्की भेट द्या. तुम्हाला पूजा किंवा घरातली भांडी, डेकोरेशनची भांडी, घंट्या सगळं काही या ठिकाणी मिळणार आहे. मला माझ्या सर्वेनुसार तर मला वाटतं यांनी जे रेट सांगितलेले आहेत ते मार्केटपेक्षा नक्कीच कमी आहेत. तरी देखील तुम्ही इथे या, सगळीकडे चेक करा आणि मग खरेदी करा. आणि ऑनलाईन ऑफलाईन सगळीकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे.